श्री स्वामी समर्थ. तर बघा, पितृ पंधरवाडा सुरू झालेला आहे. प्रत्येकजण आपल्या पितरांच्या सेवेसाठी प्रयत्न करत असतो, काही ना काही सेवा उपाय करत असतो. त्यामधीलच एक सगळ्यात सोपा आणि सगळ्यांना करता येईल असा उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे. दही भाताचा तो उपाय आहे. तो उपाय आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहे. व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत बघा, म्हणजे जेणेकरून आपल्याला अर्धवट माहिती मिळणार नाही. Half knowledge is very dangerous, आपल्याला माहीतच आहे. बघा, आता आपण कोणते कोणत्या सेवा केल्या पाहिजे. पितृदोष म्हणजे काय आपल्याला माहीत आहे. प्रत्येकाच्या कुळात तीन पिढ्यामध्ये कोणी ना कोणी अपघाती अचानक लोक गेलेली असतात. त्याच्यासाठी आपण ह्या पितृपक्षामध्ये हे जे आपले पितर असतात ते आपल्या पृथ्वीतलावर येत असतात आणि आपल्याकडून त्यांच्या काही ना काही इच्छा असतात, त्या इच्छा पूर्ण करू करून घेण्यासाठी ते आपल्या दरवाजावर असतात, म्हणजे आपल्या उंबरठ्यावर आपले पितर आले आलेले असतात. त्यांच्यासाठी आपल्याला या पूर्ण पितृपक्षामध्ये सेवा करावयाच्या असतात. त्याच्यामधील एक महत्त्वाची सेवा म्हणजे आपण दही भाताचा उपाय करू शकतो. आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला एक साधा भात म्हणजे ज्यामध्ये मीठ वगैरे असणार नाही, तेल तूप तुम्ही टाकणार नाही, असा भात फक्त पितरांच्या नावासाठी असा शिजवायचा आहे. दररोज आपण हा व्हिडिओ जेव्हापासून तुम्ही बघाल तेव्हापासून जरी आपण सुरुवात केली तरी काही हरकत नाही, किंवा जर आपल्याला शक्यच झालं नाही दररोज तर सर्व पितरी अमावस्येला हा प उपाय आपण जर केला तर पितरांच्या शांतीसाठी, मुक्ततेसाठी आपल्याला लाभदायी ठरणार आहे. म्हणूनच आपण असा भात शिजवावा. अळणी भात आपल्याला शिजवायचा आहे. त्यावर आपल्याला दही टाकायचं आहे. एका ताटलीमध्ये तो भात घेऊन त्याच्यावर दही टाकून थोडेसे काळे तीळ आपल्याला टाकायचे आहे. ते काळे तीळ आपल्याला त्या भातावर टाकल्यानंतर तो जो आपल्याला ताटली आहे ती ताटली आपल्याला आपल्या टेरेसवर, गच्चीवर किंवा एखाद्या मोकळ्या जागी ठेव आपण कावळ्यासाठी ठेवणार आहोत. आपल्याला ही कावळ्यालाच का ठेवायची आहे, तर आपल्याला माहीत आहे कावळा हा यमदूता यमाचा दूत आहे, तो पितरांचा देखील दूत आहे. सगळ्यात अगोदर पितरांना निरोप देणारा जर कोणी असेल तर पौराणिक कथेमध्ये कावळ्याला अतिशय महत्त्व दिले आहे. म दहाव्या दहाव्याला देखील किंवा पितृपक्षात देखील कावळ्याला अतिशय महत्त्व दिलेले आहे, कारण पितरांपर्यंत संदेश पोहोचवणारा एकमेव प्राणी म्हणजे कावळा असतो. म्हणून आपल्याला हा घास कावळ्याला द्यायचा आहे. आता तुम्ही म्हणाल जर कावळ्याने हा घास घेतला नाही तर कावळ्याच्या कावळ्यालाच आपल्याला विनंती करायची आहे की आमच्या पितरांपर्यंत हा जे अन्न आहे ते तू पोचवून दे. आपल्याला अशी विनंती केल्यानंतर जर समजा त्या कावळ्याने हा घास घेतलाच नाही तर त्या त्या आपल्याला नाराज व्हायचं काही काम नाही, कारण श्रद्धेने आपण करणार आहोत, आपण कावळ्यासाठीच तो ठेवणार आहोत, मनोमन आपल्याला कावळ्यालाच प्रार्थना करायची आहे. पण जर इतर प्राण्यांनी जरी त्या गोष्टी तो भात खाल्ला तरी काही हरकत नाही. मग हे आपण आपण पूर्ण पंधरवाडा हा उपाय करू शकतो किंवा सर्व पितृ अमावस्येला देखील करू शकतो. कावळ्या वे व्यतिरिक्त आपण इतर प्राण्यांना काय करू शकतो? तर कावळ्या व्यतिरिक्त देखील आपण इतर प्राण्यांमध्ये काळा कुत्रा असेल, गाय असेल, यांना आपल्याला गाईला हिरवा चारा दे आपण देऊ शकतो किंवा दररोज सकाळची एक पोळी आपण या काळामध्ये गाईला भरवू शकतो. त्याचप्रमाणे कुत्र्याला देखील आपण अन्न देऊ शकतो. आपल्या घरामध्ये मुंग्या, लाल मुंग्या असतात किंवा काळ्या मुंग्या असतात, या मुंग्यांना देखील आपल्याला साखर टाकावयाची आहे. आपल्या घरात या काळात कोणीही पाहुणे आले पंधरवाड्यामध्ये तर त्यांना निर्मुखी जाऊन न देता चहा, पाणी, जेवण या गोष्टी आपल्याला विचारावयाच्या आहे. या काळात आपण जेवढे जास्तीत जास्त दानधर्म करू त्याला ते सर्व दानधर्म आपल्या पितरांसाठी उपयुक्त असतात. त्यामुळे आपल्याला या काळात जेवढे जास्तीत जास्त होईल तेवढे दानधर्म आपल्याला करावयाचे आहे. जे कोणी आपल्या घरामध्ये जर कामाला एखादी बाई येत असेल तर तिला देखील आपण एखादा शिदा शिदा म्हणून पूर्ण कोरडा शिदा तिच्या पूर्ण परिवाराचं जेवण होईल असा शिदा आपल्याला तिला द्यावयाचा आहे. अशा प्रकारे आपण आपल्या पद्धतीने ही सेवा करू शकतो. त्याचप्रमाणे आपण अजून पिंपळाच्या वृक्षाला देखील या पंधरवाड्यामध्ये एक जल लोटा आपण टाकू शकतो, पाणी टाकू शकतो. एक जल लोटा पाणी आपण पिंपळाच्या झाडाला टाकून तेथे दिवा लावू शकतो. त्याचप्रमाणे दही भाताचा नैवेद्य देखील आपण पिंपळा वृक्षाखाली ठेवू शकतो, कारण आपल्याला माहीत आहे की पिंपळ वृक्षाखाली देखील आपल्या पितरांचा वास असतो. पिंपळ वृक्षाची सेवा केल्यानंतर आपल्याला आपल्या पितरांची सेवा कल केल्याचं पुण्य लाभत असतं. त्या त्यामुळे आपण ह्या पिंपळ वृक्षाची सेवा करावयाची आहे. त्याचप्रमाणे शक्य झाले तर आपल्याला शंकराच्या मंदिरात जाऊन, कारण पितरांचे दैवत हे शंकर भगवान जे आहेत, त्यामुळे आपल्याला शंकराच्या मंदिरात जाऊन देखील एक जललोटा पाणी टाकायचं आहे किंवा आपल्याला रुद्राभिषेक शक्य झाला तर आपण तो रुद्राभिषेक देखील आपल्याला करावयाचा आहे. अशा प्रकारे विविध प्रकारे सेवा करून आपण आपल्या पितरांचे आशीर्वाद आशीर्वाद मिळवू शकतो. याचा चांगला अनुभव आपल्याला बघायला मिळेल. आता ह्या सेवा केल्यानंतर आपल्याला काय अनुभव मिळतील तर यामध्ये प्रथमतः आपल्या घरामध्ये सुखशांती येईल, आर्थिक स परिस्थिती सुधारण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. त्याचप्रमाणे एखादा आपला उद्योगधंदा असेल तर उद्योगधंद्यामध्ये देखील आपल्याला प्रगती होणार आहे. आपल्या मुलाबाळां बाळांचे शिक्षण चालू असेल तर त्यांच्यामध्ये देखील आपल्याला प्रगती बघायला मिळेल. घरात नवीन पाहुण्याचं देखील आगमन होऊ शकतं. म्हणजे लहान मुलांसाठी तुम्ही विचार करत असाल तर पितरांचे आशीर्वाद त्याच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. घरात एखादं मंगलकार्य यानंतर होऊ शकतं. लग्न एखाद्याचं जमत नसेल तर लग्न जमण्यासाठी किंवा सगळ्याच गोष्टींसाठी आपल्या आपले आपल्यावर पितृऋण असतं. ह्या सगळ्यांसाठी आपण आपल्या पितरांची जर सेवा केली, आपल्या घरात आपल्या या पूर्ण संसारामध्ये आपल्याला सुख लाभावं असं वाटत असेल तर आपण आपल्या पितरांची सेवा करणं खूप आवश्यक आहे. पितृऋण आपल्यावर असतं. आपल्यावर दोन तीन प्रकारचे ऋण असतात. देवऋण असतं, ऋषी ऋण असतं, मातृ मातृऋण, पितृऋण असे ऋण असतात. त्यामध्ये पितृऋणामधून जर मुक्त व्हायचं असेल तर हा खूप मोठा काळ आपल्याला परमेश्वराने या रूपाने दिला आहे. हा पंधरवाड्यामध्ये जेवढी जास्तीत जास्त होईल तेवढी आपल्याला सेवा करावयाची आहे आणि पितरांचे आशीर्वाद प्राप्त करून घ्यावयाचे आहेत. त्याचप्रमाणे जर सकाळी आपण लवकर उठून सूर्याला अर्घ देत असाल तर त्या सूर्याच्या अर्घ देण्याच्या पाण्यामध्ये आपल्याला काळे तीळ टाकावयाचे आहे. ते काळे तीळ आपल्या पितरांसाठी असतात आणि ते टाकून आपल्याला अर्घ द्यावायचा आहे आणि सूर्यभगवानाला विनंती करायची आहे की आपल्या पितरांसाठी हे अर्घ्य देत आहे अशी विनंती करून आपल्याला अर्घ्य द्यायचं आहे. दररोज ही क्रिया आपल्याला करायची आहे. त्याचप्रमाणे पितृतर्पण देखील आपण करू शकतो. घरच्या घरी पितृतर्पण आपण करणार आहोत, त्यामुळे देखील खूप आपल्या पितरांसाठी मुक्त होण्यासाठी फायदा होतो आणि आपल्या परिवार परिवाराला पितरांचे भरभरून आशीर्वाद मिळतात. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.